नमस्कार मंडळी, आज आजीने गावावरून शेवग्याच्या शेंगा पाठवल्या. मग म्हटलं चला आज शेवग्याच्या शेंगाच बनवूया. या ठिकाणी मी 7 ते 8 शेवग्याच्या शेंगा अशा व्यवस्थित बारीक बारीक कापून घेतल्यात आणि नंतर बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय आणि असे पूर्ण अख्खे बटाटे कापून यामध्ये मी टाकले. शेवग्याच्या शेंगांबरोबर मी 2 बटाटे या ठिकाणी ॲड केलेत. त्यानंतर जे आपण ज्याला काळं सोरटं बोलतो किंवा काही लोक याला खुरसणंसुद्धा बोलतात. त्यानंतर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथे साहित्य काढून ठेवलं आहे. इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात, एक मोठा आणि एक छोटा कांदा घेतला आहे. त्यानंतर खोबरं घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे इथे मी घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा नंतर मी या ठिकाणी ॲड केली आहे. तर हा आपल्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य आहे. शेवग्याच्या शेंगाचं कालवण किंवा रस्सा बनवताना आपल्याला लागणारं हे एवढं साहित्य आहे जे आपण काढून घेतलं आहे. आणि मगाशी मी कोथिंबीर ॲड केली नव्हती, तर या ठिकाणी मी आता कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे. आता आपण हे कालवण काळ्या मसाल्यात बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला सोरट्याची गरज आहे. तर इथे सोरटं मी व्यवस्थित थोडंसं भाजून घेते. या ठिकाणी आता एक छोटीशी कढई घेतली आहे आणि आता ती मध्यम आचेवर ठेवून त्याच्यात मी 1 टेबलस्पून असं तेल टाकलं आहे. आणि आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात जिरी आणि मोहरीचा व्यवस्थित तडका द्यायचा आहे. तेल जेव्हा असं गरम होतं ना तेव्हा जिरी मोहरीचा तडका द्यायचा, त्यामुळे काय होतं तडका खूप व्यवस्थित आणि छान बसतो आणि जी फोडणी आहे ती खूप छान बसते. त्याच्यानंतर आता आपण इथे या ठिकाणी मसाला ॲड करतोय. तर मी या ठिकाणी घाटी मसाला ॲड केला आहे. त्याच्यानंतर गरम तिखट मसाला ॲड केला आहे. तुम्ही पाहू शकता 1 चमचा असा ॲड केला आहे, कारण की हा चमचा छोटा आहे, त्यामुळे तुम्हाला जो जरी जास्त वाटत असेल तरी तो एवढा म्हणजे कमीच मसाला आहे. कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसालासुद्धा मी थोडा थोडा ॲड केला आहे या ठिकाणी चवीसाठी. आणि त्यानंतर मी हळदसुद्धा ॲड केली आहे चवीनुसार. आता हे सर्व मसाले मी चवीनुसारच ॲड केलेत, जेणेकरून मला कमी तिखट हवे असतील अशा पद्धतीने. जेव्हा पण तुम्ही तेलामध्ये मसाले ॲड करता किंवा मसाले टाकता तेव्हा तुम्ही मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्या, जेणेकरून ते एकजीव होतील आणि जी आपली भाजी आहे किंवा जे आपला रस्सा आहे तो खूप छान बनेल. त्याच्यानंतर आता मी कोथिंबीर थोडीशी कापून इथे टाकली आहे आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता या ठिकाणी मसाले एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कापलेले Shevga आणि आपण जे 2 बटाटे कापले होते ते सर्व याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि ॲड केल्यानंतर आपण इथे मस्त ते हलवून घेणार आहे आणि एकजीव करून घेणार आहेत, जेणेकरून हा Shevga पूर्ण मसाल्यांमध्ये ॲड होईल आणि एकदम मिक्स होईल छान दोन्ही पण. तर आता आपण जेव्हा मसाले ॲड करतो आणि तडका देतो किंवा फोडणी देतो त्याच्यानंतर आपण हे Shevga आणि बटाटे याच्यामध्ये टाकलेत आणि व्यवस्थित त्यांना एकजीव करून घेतोय, जेणेकरून ते मसाले आहेत ते Shevga आणि बटाटे पूर्ण ॲब्झॉर्ब करेल आणि मग जो आपला रस्सा तयार होईल तो असा फिक्का नाही होणार, मग त्याला चवदार रस्सा तयार होईल आणि त्याच्यामध्ये थोडी झणझणीत टेस्टसुद्धा येईल मसाल्यांची. त्याच्यानंतर मी इथे मीठ ॲड केलं आहे चवीनुसार आणि आता पुन्हा मी हे सर्व मिश्रण एकजीव करून घेते.
आता आपण हे मिश्रण जेव्हा एकजीव करून घेतो आणि त्याला वाफवायला ठेवतो वाफेवर थोडंसं पाणी वगैरे टाकून. आता Shevga व्यवस्थित शिजावा त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी पाणी ॲड करते. पाणी टाकल्यामुळे तो Shevga व्यवस्थित शिजून निघतो आणि तो कडक नाही राहत, मग थोडासा नरम होतो आणि खाण्यासाठी मग व्यवस्थित बनतो तो. त्याच्यामुळे आपण इथे पाणी टाकून याच्यावर मी झाकण ठेवून मग आपला जो पुढचा मसाला आहे त्याच्या तयारीला लागते. तर या ठिकाणी आपण जे भाजून घेतलेलं सोरटं होतं, काळं सोरटं, सर्वप्रथम ते मी मिक्सरला बारीक करून घेते आणि ते सेपरेट बारीक करून घेते, जेणेकरून ते असं ओलसर राहणार नाही. तर त्याची पावडर तयार करून घेते. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सोरट्याची किती छान पावडर तयार झालेली आहे, ज्याच्यामध्ये ओलसरपणा वगैरे काहीच नाही आहे. त्यानंतर आता आपण जे साहित्य तयार करून घेतलेलं, जे परतलेलं खोबरं होतं, परतलेले शेंगदाणे होते, ते सुद्धा आपण सेपरेट बारीक करून घ्यायचेत, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ओलसरपणा नाही हवा आहे, त्यामुळे ते वेगळेच बारीक करून घ्यायचे. तर आता ही पण आपण दुसरी पावडर बनवून घेतलेली आहे. आणि आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे मिक्स करणार आहोत ते आहे कोथिंबीर. त्यानंतर आपण ज्या 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्या लसूण पाकळ्या आपण या ठिकाणी ॲड करतोय. आणि जो कांदा आपण परतून घेतला होता तो कांदासुद्धा आता या ठिकाणी मी ॲड करते. आता हे वाटण आपल्याला एक साथ वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे वाटण थोडंसं ओलसर आहे, त्याच्यामुळे मी हे वाटण नंतर ठेवलं आहे वाटण्यासाठी, कारण आता आपल्याला या सर्व मिश्रणाची एक पेस्ट करून घ्यायची आहे रश्श्यासाठी. त्यामुळे जेव्हा मी मिक्सरमध्ये हे वाटण मिक्स केलं त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण की आपल्याला थोडंसं वाटण पातळ करून घ्यायचं आहे, पातळ आणि एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची प्रॉपर अशी पेस्ट तयार होईल आपल्याला रस्स्यासाठी. आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवल्यानंतर मग तुमचं कालवण जे आहे ते एकदम छान तयार होतं. तर या ठिकाणी मी सोरटंसुद्धा ॲड केलं आहे, ज्याची आपण पावडर बनवून घेतलेली. आता हे पूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेतो आणि त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडं आणखीन पाणी ॲड केलं आहे. आता गरजेनुसार पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला त्याची एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे बारीक, आणि ती पेस्ट आपल्याला आपल्या कालवणामध्ये ॲड करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जोपर्यंत मी मसाला बनवून घेतला आहे तोपर्यंत आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे. आणि आता अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे, खूपच जास्त पातळही नाही ठेवायची आणि खूपच जास्त दाटही नाही ठेवायची आहे, मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला. आता जोपर्यंत आपण वाटण रेडी केलं आहे तोपर्यंत आपल्या इथे बटाटा आणि या शेंगा शिजलेल्या आहेत आणि आता आपण याच्यामध्ये वाटण ॲड करणार आहोत. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेंगा किती मऊसूद झाल्यात. या शेंगा आधी आपण कापून ठेवतो तेव्हा खूप कडक असतात, पण आपल्याला अशा पद्धतीने त्या मऊसर करून घ्याव्या लागतात, जेणेकरून खाण्यास आपल्याला त्या सोप्या पडतील.
त्यानंतर आता आपलं हे वाटण मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. हा पूर्ण मसाला मी याच्यामध्ये टाकते आणि एकजीव करून घेते, मिक्स करून घेते व्यवस्थित, जेणेकरून आपल्या भाजीला खूपच छान स्वाद येईल आणि झणझणीत कालवण तयार होईल. पण तुम्ही भाजीसुद्धा बनवू शकता, फक्त एवढंच आहे की तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी ठेवावं लागेल. मग आता मला या ठिकाणी कन्सिस्टन्सी थोडीशी अजून घट्ट वाटली आहे, तर मला कालवण बनवायचं आहे, म्हणजे मला रस्सा हवा आहे, त्यासाठी मी अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जे मी याच्यापुढे दाखवलं नाही आहे. पण तुम्हीसुद्धा तुम्हाला जर अजून कन्सिस्टन्सी थोडी पातळ ठेवायची असेल तर तुम्हीसुद्धा पाणी ॲड करा तुमच्या गरजेनुसार. आणि उकळी येईपर्यंत याला व्यवस्थित गरम करून घ्या आणि बघा भाजी किती चवदार आणि टेस्टी झालेली आहे. रस्सा तर खूपच चवदार झाला आहे आणि पूर्ण घरभर याचा सुगंध पसरला आहे.
आणि ही आपली शेवग्याचिशेंग तयार झालेली आहे या ठिकाणी.
बघा तर मग हे असं एकदम झणझणीत मस्त घरगुती शेवग्याच्या शेंगाचं कालवण तयार झालेलं आहे. गरम गरम भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरी किंवा चपातीसुद्धा याच्यासोबत खूप छान लागते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सांगायला विसरू नका कशी झाली आहे शेवग्याच्या शेंगेचं कालवण किंवा भाजी. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन घरगुती पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आपण असंच भेटत राहूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व व्ह्युअर्सला धन्यवाद. खूप खा आणि मस्त राहा.